महाराष्ट्र लोकसेवा आयोग उपनिरीक्षक पी एस आय पदांची भरती सुरू. पदसंख्या सहाशे पंधरा, शेवटची तारीख सात ऑक्टोंबर. तर मित्रांनो, याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपलं या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवनवीन नोकरीविषयक, शेतकरी योजना, कुठल्याही योजना सरकारची असते त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला या चॅनलवर देत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, M P S C P S I भरती दोन हजार चोवीस. एम पी एस सी अंतर्गत उपनिरीक्षक पदांची भरती सुरू, भरल्या जाणार सहाशे पंधरा जागा. तर बघा, अनेक लोक हे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण आता महाराष्ट्र लोकसेवा आयोग अंतर्गत एक मोठी भरती निघालेली आहे. ही भरती पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा M P S C P S I भरती दोन हजार चोवीससाठी आहे. या पदांच्या एकूण सहाशे पंधरा जागा आहेत. त्या रिक्त जागा भरण्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. हे अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. त्याचप्रमाणे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, त्यामुळे उमेदवारांनी यासाठी अगोदरच अर्ज करायचे आहेत. आता या भरतीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. पदाचे नाव, या भरती अंतर्गत पोलीस उपनिरीक्षक या पदाच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. रिक्त जागा पोलीस उपनिरीक्षक या पदाच्या एकूण सहाशे पंधरा जागा रिक्त आहेत. नोकरीचे ठिकाण बघू तर नोकरीचे ठिकाण या भरती अंतर्गत तुमची निवड झाल्यावर तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही नोकरी करावी लागेल. अर्ज शुल्क अमागास उमेदवारांना आठशे चौवेचाळीस रुपये अर्ज शुल्क असणार आहे, तर मागासवर्गीय उमेदवारांना पाचशे चौवेचाळीस रुपये अर्ज शुल्क असणार आहे. वयोमर्यादा या भरतीसाठी अमागास वर्गातील उमेदवारांसाठी पस्तीस वर्षे एवढी वयोमर्यादा आहे, तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी चाळीस वर्ष एवढी वयोमर्यादा आहे. अर्जाची पद्धत, अर्ज पद्धती पाहून घेऊया. या भरतीचा अर्ज तुम्हाला अधिकृत वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस हे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तर या तारखेच्या अगोदरच तुम्हाला हे अर्ज भरावे लागणार आहेत, करायचे आहेत. तर आता पाहूया वेतन श्रेणी. या भरती अंतर्गत तुमची निवड झाल्यावर तुम्हाला महिन्याला अडोतीस हजार सहाशे रुपये ते एक लाख बावीस हजार आठशे रुपये एवढे वेतन मिळणार आहे. अर्ज कसा करावा? या भरतीचा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तुम्ही अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकता. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, पण त्या अगोदरच तुम्हाला हे अर्ज करायचे आहेत.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.